Shri Swami Charitra saramrutadhyay १६. Shri गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भावरी प्रकट होते. अक्कलकोटी वास केला जे जे झाले त्यांचे भक्त. त्यात श्रेष्ठ स्वामीसुत ऐकता त्याचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करती नोकरीने. कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथे राहणार जात मराठी तयाची. ते खोट त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच्या गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबई तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करती व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोट येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अपुचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावून पंडिताप्रती सर्व वर्तमान त्यास संगती. म्हणती काय करावे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज झाले काही. निघाले माझे दिवाळे यात संशय असे. आम्ही व्हावे कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवर. आपुचा भाव वाढवा व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोट स्वामी समर्थ संप्रतकाळी वास करती. त्याची कृपा हे सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थाचे दर्शन घेत पूजन करती भक्तीने. तेथे समर्थ तयासी शिव राम मारुती ऐसे नाव दिले त्रिवर्गासी. अनेक मंत्र दिदले. पंडित राम म्हटले, गजानना शिवनाम दिले, मारुती हरिभाऊ म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलावले. तिघासी तीन श्लोके दिली. मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते देखिले असे समर्थ. तेव्हा त्यांच्यात आनंदिते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रींनी दिला. तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतित तोय यथा गच्छित सर्गम सर्वदेव नमस्कार केशव प्रति गच्छित. संतुष्ट त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उद्दिशले. केले पावन तया ते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शुभम इदमेव शिव. 300 रुपये तयानी आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्थासी. ऐसा प्रश्न ऐकुनी समर्थ बोलले तया लागुनी त्याच्या पादुका बनवून इथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग आले अवसरी. उभे राहून जोडल्या करी. आज्ञा मागती जयाच्या. आज्ञा मिळता तयासी आनंदित झाले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. आता आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्तसखा दिधल्या नाही कोणते. हरिभाऊ एक दिनी समर्थ सानिध्ये येऊनी दर्शन द्यावे श्रीचरणी. मस्तक त्यांनी ठेवले ते समर्थ तयाप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त स्वगती मस्तकी त्याचे ठेवले. म्हणूनिया तू माझा सुत झालासी आता निश्चयी. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कपनी झोळी समर्थ त्यासी दिधले. ऐसे घेऊनी तयावेळी परिधान केले सत्वरी. आत्मलिंगी पादुका सत्वरी देती हरिभाऊ करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधूनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटती आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चिंती तवा न धरावा. आज्ञा ऐकुनी ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले ब्राह्मणासी बोलावले. संकल्प करुनी ठेवले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटता तारा नामे त्यांची कांता. तरी करी बहुत आकांत घेते ऊर बडवूनी. विनवती जोडूनी कर अद्यापि स्थान करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तैशी उत्तरे ऐकुनिया स्वामी कुमारे. बहु समाधान बहुत प्रकारे करतीसी तयेचे. स्त्रीच्या अंगावरी अलंकार तेही लुटले समग्र. तया दिधले शुभ्र वस्त्र परिधान कराया. आत्मलिंगी समर्थे स्वामी सुताचे दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापल्या. कामठ्यापुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. सदा भाविक भक्त परस्तो. षष्ठोदश अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर इथे जाऊनी स्वामी कुमार मठ स्थापिला समर्थांचा. स्वामी नामाचे भजन तयाचे चरित्रे कीर्तने त्याहूनी व्यवसाय अन्न स्वामी सुत नेहती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करणी. तेही एक व्रत ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहुनी दुःखित झाले अंतकरण. तये लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करती. मधुर शब्द समजावती परमात्म गोष्टी सांगुनी. ऐसे पिशाच बाधा झाली की कोणी करणी केली याची सोय पाहिजे पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भिसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउठी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वई. ऐकून देव मामलेदार हसूनिया देती उत्तर. त्यासी पिशाच लागे थोर माझेहून दूर नेईची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतकरणे. मग हे स्वामी सुतांची जननी अक्कलकोटी असतेस. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करती. हिंदू पारसी स्वामी भक्त त्याच्या उपदेशाने झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात, जिथे जागा नव्हती प्रशस्त. मग केले कांदेवाडीत जागा एक भक्तिणीने. तारा नामे त्यांची कांता, तीही त्रास देते स्वामीसुता. परी तयाच्या चिंता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1752 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसी. कोणी एके समयी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान, पाहुनिया स्वामी सुताप्रती आनंदिले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदती, स्तवन करती तयाचे. स्वामी सुते तयारी लावले स्वामी भक्तासी. धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करुनी त्यांनी अर्पवना श्रीचरणी. अक्कलकोटी परतले, पत्रिका श्रीचरणी अर्पली. स्वामी मूर्ती अननली. समर्थ त्यासी आज्ञा केली, नगारा वाजवा म्हणूनी. नगारा वाजवता जोशी, हसू आले समर्थासी. पाहुनिया भक्तासी परमानंद झाला. ऐसे अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेडी खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकटले. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासी. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लावले भजनास, कीर्ती ध्वज उभारला. मना माझी धरुनी कामना, कोणी येती दर्शना. त्यासी समर्थ करती आज्ञा, सुताकडे जावयासी. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकुनी जन चकित होता, वर्तना ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोट दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात पाहिले होते आनंदी. स्वामी दर्शन घेतल्याविन जे तो न सेवे उद्गाने. एके दिवशी झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊनी आरंभले प्रेम भजन. जे करुणासे भरले पूर्ण. ऐकले आतुनी राणीने, सेवेकऱ्यासी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊनी या अस्वरी. त्या साधू ते मंदिरा प्रथोनिया आणावे. पाहुनिया समर्थासी उल्हास सुताचे मनसी. धरुनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुताचे पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरवले मुखावरुनी, हस्ती धरुनी उठवले. अक्कलकोट त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावर होती. स्वामी सुत रात्रदिन समर्थापुढे करती भजन. पायी खडाव घालुनी प्रेम रंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करती पायी खडाव घालुनी. एकांत समय साधुनी समर्थ सांगती त्याच्या कानी, आम्ही जातो निजधामी, वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होईल. कल्पना न साई त्यासी, स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी, ऐसे न करावे काय कोई. मी अजाण लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी, म्हणती आम्ही तव हृदयी.
वासा करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामीसुत त्या स्थळी सोडूनी त्वरित नगराबाहेर येत. मार्ग धरती मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला. अंतरी बहु खिन्न झाला. परतुनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्याचे दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत. दुःख करी रात्रंदिस चैन नसे क्षणभरी. तोच रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसे समाचार समजला अक्कलकोटी समर्थास. स्वामीसुतांची जननी राहते त्याच स्थानी. तिथे हे वर्तमान ऐकून विनवती समर्थासी. मग समर्थ त्या अवसरी मुंबई पाठवले सेवेकरी. म्हणती सुताचे सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सूत त्यास सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख आणि पोटी रातदिन सतलेच. मग सांगती समर्थ त्यासी घेऊनी पोटीत घालुनी आणावे त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न येई सत्य तरी तोफ भरुनी यथार्थ ठेवली ती उडवू की. याचाच अर्थ स्पष्ट होता जो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा. जीवित पर्वा न केली आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हरहरती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करती विचित्र करणी. बैसले स्नान करुनी परी गंध न लावती. भोजना ते न उठती. धरतीवरी अंग टाकले कोणा संगे न बोलती. रुद्रन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार गत समाचार सूत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबापुरी. तिथे समजला समाचार. पत्र पाठवले आत्मजन. निज पुत्र मरण वार्ता ऐकुनी करती आकांत. तो दुःखद समय वर्णता दुःख अंतरी होतेसी. असे मग काकूबाई अक्कलकोटी लावलाही परतुनी आल्या पाही. बोलत्या काही समर्थासी सूत आपला भक्त असोनी अकाली पावला का मरण. मग सरती ते जे हे चरण त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तयासी उलगुनिया आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढावून बाळासी मग नेले. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भयतादी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर झाली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. भाविक भक्त परस्तो. षष्ठोदश अध्याय गोढा. श्री भगवान रक्ष अर्पणस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी सुतांच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करती समर्था. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती संप्रत, पण आजही परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मनासी, त्या समयी मोरपाखरासी अधिकार नेमू गादीसी. चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागुनी लपवून ठेवली विटेसे, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कोणासही स्पष्ट काही कळेना. असे स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत पावता वर्तमान कळाले त्या. तो केवळ अज्ञान, दादा आमचे अभिमान. त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी त्यासी आणले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळाप्पासी, चिंता मनसी करू नको. त्याचप्रमाणे बाई करती. दादासी झाले आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केज गाव मोगलाईत, तिथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधला श्रीचा मठ. द्रव्य बहुत खर्चले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. याच करणे अक्कलकोट येथे दर्शन घेत समर्थ. ते म्हणते काकूबाईस, पादुका स्थापन कराव्यात, तुम्ही पाठवा दादासी संगमे तुमच्या. बाई म्हणे हे अज्ञान, तशात शरीर असमाधान, त्याची काळजी घेईल कोण? सत्य सांगा मजलागी. समर्थ व्रत ऐकून म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे तरी अज्ञान, तरी सांभाळू त्यासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हा दिसले जे भले तेच आम्ही करू की. तेव्हा मंडळी सांगती, दादासाहेब पाठवले केजप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आले परतुनी. पुढे सेवेकऱ्या संगती त्यासी मुंबई पाठवले. ब्रह्मचार्यासी आज्ञा करती, त्यासी स्थापा गादीवरी. दादासी करुनी गोसावी, मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यास धरावी कफनी झोळी निशाणी. ब्रह्मचारी दादासी उपदेशी दिवसनिशी, गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होते, तरी ऐशा गोष्टी करते. नकार म्हणूनी सवरता न रुचे चिंती तयाची. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिले खटपट करुनी, शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोट पाठवले. समर्थ ऐशा समयी आज्ञा केली भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या. मार्चले आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करतीस तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याची चिंता. हृदयी प्रकटली ज्ञान सवित्वा अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूचा महिमा. पादुका स्पर्श करुनी झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादांनी पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चिंती. म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचती लावले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता. दादासी शिरी ठेवता पादुका काय म्हणूनी. समर्थ बोलले तयासी जे बरे वाटेल आम्हासी तोची करू या समयीसी. व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन. एकासी गोसावी बनवून टाकले आपण मारून. इतकेच पुरे झाले. ऐकुनी ऐशी वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईसी खेड्या माजी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मोडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बोलवले गोसावी कफनी झोळी अर्पली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवती भिक्षेसी. हे पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांचे हासू आले. अधिकाधिक कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलवले. काय सांगती तयासी. अनुसया तुझी माता तुजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणूनी सत्वर जननी जवळी परतला. ऐसी बाईने पाहून क्रोधाष्ट अंतःकरणी म्हणे तुझी ही करणी लोक अपवाद कारण. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकुनी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापुरी. स्वामी सुतांच्या गादीवर बसुनी संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. सदा प्रेम परस्तो अष्टोदश अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभम भवतु. Shri Swami Samarth.